भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. सहस्सवग्गो धम्मपद क्रमांक 100 ते 107. सहस्समपि चे वाचा अनत्थपदसंहिता एकं अत्थपदं सेय्यो यं सुत्वा उपसम्मति. अर्थ नसलेल्या पदाने गुंफिलेले हजार वचने जरी असली तरी अर्थयुक्त एक पद त्याहून श्रेयस्कर, जे ऐकल्याने माणूस उपशम पावतो. सहस्समपि चे गाथा अनत्थपदसंहिता एकं गाथापदं सेय्यो यं सुत्वा उपसम्मति. अर्थ नसलेल्या पदाने गुंफिलेल्या हजार गाथा जरी असल्या तरी अर्थयुक्त एक गाथापद त्याहून श्रेयस्कर, जे ऐकल्याने माणूस उपशम पावतो. यो च गाथासतं भासे अनत्थपदसंहिता एकं धम्मपदं सेय्यो यं सुत्वा उपसम्मति. अर्थ नसलेल्या पदाने गुंफिलेल्या 100 गाथा जरी कोणी बोलला तरी एक धर्मपद श्रेयस्कर, जे ऐकून माणूस उपशम पावतो. यो सहस्सं सहस्सेन संगामे मानुसे जिने एकंच जेय्यमत्तानं स वे संगामजुत्तमो. संग्रामात हजार पटीने हजार माणसांना जिंकतो त्यापेक्षा एकट्या आपणाला जो जिंकतो तो संग्राम जिंकणाऱ्यात उत्तम श्रेष्ठ होय. अत्ता हवे जितं सेय्यो या चायं इतरा पजा अत्तदत्तस्स पोसस्स निच्चं संयत्तचारिणो. न देवो न गंधब्बो न मारो सह ब्रह्मणा जितं अपजितं कयिरा तथारूपस्स जंतुनो.
इतरे जनावर जय मिळवण्यापेक्षा स्वतःवर जय मिळविणे हे खरोखर अधिक श्रेयस्कर होय. तथा प्रकारच्या आत्मदमन केलेल्या, नित्य संयमाने आचरण करणाऱ्या पुरुषाने मिळविलेल्या जयाचा देव, गंधर्व किंवा मार यांना ब्रह्मदेव सहाय्य झाला तरीसुद्धा अपजय करू शकत नाही. मासे मासे सहसेन यो यज्जत्त सतंग सम्मंग एकंगच भावितताणं महुत्तमप्पि पूजये सा एव पूजना सेय्यो ययच्च वससंतंग हुतंग. 1000 खर्च करून दर महिन्याला एक यज्ञ असे 100 वर्षपर्यंत कुणी यज्ञ करेल आणि भावितात्मा असलेल्या एकाच पुरुषाची जर केवळ मुहूर्तभर समर्पण करील तर 100 वर्ष केलेल्या हवनापेक्षा ती पूजाच अधिक श्रेयस्कर होय. यो च वससत्तंग जंतु अगिंग परिचरे वने एकंगचं भावितताणं महुत्तमप्पि पूजये सा एव पूजना सेय्यो ययच्च वससंत हुतंग. जर कोणी माणूस 100 वर्षपर्यंत वनात अग्नीची परिचर्या करील आणि भावितात्मा असलेल्या एकाच पुरुषाची जर केवळ मुहूर्तभर समर्पित करील तर त्या 100 वर्ष केलेल्या हवनापेक्षा ती समर्पित भाव अधिक श्रेयस्कर होय. DISCOVERY OF BUDDHA IN INDIA आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.